Happy anniversary, happy anniversary आई बाबा.
Happy anniversary, happy anniversary.
Hello, welcome back to our my mini vlog. माझ्या मुलीचा उत्साह बघता तुम्हाला कळलं असेल की आज आमची ॲनिव्हर्सरी आहे आणि हा स्पेशल केक आहे बंटी महाजन यांच्या अ, कडचा, जे खूप फेमस नाव आहे केक इंडस्ट्रीमध्ये. मी पहिल्यांदा खाते आहे त्यांचा केक. अ, खूप छोटी साईज आणि पैसे खूप जास्त, पण नक्कीच टेस्ट खूप छान होती. एकदम सगळं फ्रेश फ्रूट त्यांनी वापरलेलं होतं. <clears throat> So झालेली आहे सकाळ, सकाळ म्हणजे दुपारच झालेली आहे. माझी तब्येत जराशी ठीक नसल्याने जावं की नाही जावं असं चाललं होतं आमचं, पण वेदांत म्हणाला नाही आपण सगळे जाऊया लंचला बाहेर म्हणून. सो आता आम्ही निघालेलो आहोत <clears throat> लंचसाठी. हा वैतागलेला माणूस ट्रॅफिकमध्ये, पण ठीक आहे. आता सगळेजण उशीर झाला आहे पण सगळेजण गाडीत बसले आहे आणि माझं बाळ इथे झोपलेलं आहे. सो आम्ही आलो होतो दुसरीकडे जाण्यासाठी, पण ते ठिकाण बंद झालं आहे उशीर झाल्यामुळे, म्हणून आम्ही आलो आहे भगत ताराचंद, जे खूप जुनं रेस्टॉरंट आहे मुंबईमध्ये, सगळीकडे आहे म्हणजे ते. सो आता आम्ही इथे लंचसाठी आलो आहे, जे छान आहे, मॉलमध्ये नवीन ओपन झालं आहे. आणि हा आमचा ॲनिव्हर्सरी केक जो येताना आम्ही पिक केला आहे. थाली खाण्याचा मूड होता म्हणून त्यांची थाली आम्ही मागवली. फार चविष्ट भाज्या होत्या, त्यांचा गुलाबजाम खूप मस्त होता, पोळीही खूप छान असते त्यांचे. हा पापडचा चुरा आहे, <clears throat> दाल बाटी वगैरे असं पण आम्ही वेगवेगळं काय काय मागवलं होतं. एवढं सगळं जेवण जेवल्यानंतर आमच्या मॅडम केव्हाच्या वाट बघत आमच्या मॅडम वाट बघत होत्या गेम झोनमध्ये कधी जायचं आहे. सो तिथे गेल्यानंतर ते सगळेजण खूप एन्जॉय करत होते. मी एका बाजूला बसले होते, मला तो आवाज वगैरे नाही सहन होत जास्त वेळासाठी. सो आजी आजोबा, तिची दुसरी आजी आणि ती वेदांत सगळे एकदम मजा करत होते तिथे. ॲनिव्हर्सरी मस्त सेलिब्रेट झाली आमची आज. आम्ही खूप काही प्लॅन केलं नव्हतं, जे जे जसं जसं वाटेल त्या त्याप्रमाणे आम्ही चालत होतो. आणि ती खेळली तिथे दीड एक तास दोन तास चांगले सगळ्यांसोबत, ती मजा करत होती फार तिथे. आणि वेदांतलाही फार मजा येते तिच्याबरोबर खेळायला, तिला नवीन नवीन गेम दाखवायला, आणि तिचा आनंद बघून सगळ्यांना खूप आनंद वाटतो. म्हणून असा आम्ही हा दिवस आजचा सेलिब्रेट केला. लग्नाला आमच्या ह्या वर्षी सात वर्ष पूर्ण झालेली आहे आणि सातव्या वर्षातून पुढे आठव्या वर्षात जातो आहोत. दुसऱ्या दिवशी वेदांत ऑफिसला जाताना मला म्हणाला की नाही आपण लंचला जाऊया दोघं, काल तुला ठीक नव्हतं वाटत, आजही तितकंसं ठीक नाही आहे, पण तरी पण आम्ही बेरूट म्हणून एक रेस्टॉरंट आहे त्याच्या ऑफिसच्या एरियामध्येच आहे, तिथे आम्ही आलेलो आहोत. इथून तो ऑफिसमध्ये जाणार आहे, पण लंचसाठी आम्ही आलो.
ऑफिसजवळ असल्यामुळे खूप जास्त रश नसतो. संध्याकाळच्या वेळेला वगैरे असेल, पण अशा वेळेला खाली होतं हे. पण इंटेरियर खूप छान होतं. मी काही सगळीकडे जाऊन शूट नाही केलं, बसल्या जागी शूट केलेलं होतं. मला तर हा मेन्यू कार्डचा पेपर फार आवडला. एक गोल्डन असा पेपर होता, शिमरी आणि एवढा थिक होता. मी तर तोच बघत होते. आणि माझं डिपार्टमेंट आहे डेझर्ट, सो मी डेझर्ट बघते आणि वेदांत ठरवतो आहे काय खायचं आहे आत्ता आपल्याला. तो बिचारा फॉर्मलमध्ये आलेला आहे, कारण तो इथून ऑफिसला जाणार आहे. जसं मी म्हणाले की तितकंसं आजही ठीक नाही वाटत आहे, पण तरी पण वेदांत खातर मी आली आहे की नाही ठीक आहे. बसून फार छान वाटत होतं. थोडीशी थंडी, बाहेर थोडंसं ऊन, वातावरणही छान होतं. आम्ही इथे मागवलेलं होतं कबाब नाही म्हणता येणार, मी विसरली आहे ह्याचं नाव, पण ती चटणी वगैरे खूप सुंदर होती. मला तर फार आवडलं. आणि त्यानंतर हा त्यांचा शॉर्मा होता. इतका मऊसूत असा होता. शॉर्मा म्हटलं की खूप जाडसर वाटतो, तसा बिलकुल नव्हता. आणि ही त्यांची बिर्याणी होती ड्रायफ्रूट्सवाली, ती देखील आम्हाला खूप आवडली. क्वांटिटी फार कमी कमी, पण जेवण फार छान होतं. आणि आम्ही दोघंच असल्यामुळे क्वांटिटी कमी असल्याचंही नाही जाणवलं. आणि मेन गोष्ट म्हणजे हे कुनाफा चॉकलेट होतं त्यांचं, डेझर्टमध्ये होतं. दिसायला इतकंसं दिसतंय, पण ते डिस्क्राईब एवढं मोठं केलं होतं की असं वाटतं फार मोठी डिश येणार आहे. पण जरी मोठी डिश नसेल तरी इतकंही खाऊन आम्ही फार थकलेलो आहोत दोघंजणं. जास्त झालं असं वाटत होतं, पण जेवण मस्त होतं आणि असं छान आमचा दिवस गेलेला आहे. दोन दिवस म्हणता येईल. आता वेदांत गेला ऑफिसला आणि मी ओला करून चाललेली आहे घरी. व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.